पांढरे शुभ्र दात आपल्या व्यक्तिमत्वात भर घालतच असतात. दातांवर पिवळेपणा आला असेल तर चार चौघात देखील आपल्याला कमीपणा वाटू शकतो. दातांचा पिवळेपणा घालून ते स्वच्छ करण्यासाठी आपण काय करतो, डेंटिस्टकडे जाऊन भरमसाठ पैसा खर्च करतो. पण घरगुती उपायाने देखील आपण ही समस्या दूर करू शकतो. पिवळेपणामुळे दात किडणे किंवा तोंडाचा वास येणे किंवा दाढदुखी किंवा दातातून रक्तस्राव अशा समस्या उद्भवू शकतात. अशा परिस्थितीत तुम्ही घरच्या घरी कमीत कमी खर्चामध्ये शंभर टक्के रिझल्ट देणारा हा उपाय तुम्ही करू शकता. जर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट पाहिजे असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. हा प्रभावी उपाय बनवण्यासाठी सर्वात अगोदर इथे मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. स्वयंपाकाची चव वाढावी यासाठी आपण फोडणीमध्ये लसणाचा वापर करतोच. यातील पोषक घटकांमुळे कित्येक आजारांपासून आपलं संरक्षण होतं. तसेच हा लसूण बॅक्टेरियाला मारतो, दातदुखीत देखील लसूण मदत करतो. तर दातांचे आरोग्य सुधारण्यासाठी नैसर्गिक उपाय हा हा लसूण. लसूण हा अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असणारा आहे आणि हेच अँटीबॅक्टेरियल गुणधर्म दात आणि हिरड्यांचे संरक्षण करतात. तुमच्या जर हिरड्यांना सूज येत असेल किंवा दात किडले असतील तर हिरड्यांना आलेली सूज रोखण्यासाठी हा लसूण खूपच उपायकारक आहे. इथे आपल्याला जास्त देखील लसणाचा वापर करायचा नाही. शरीराला जसं लसणाचे अनेक फायदे आहेत तसेच दातांसाठी देखील शरीराला लसूण हा खूप फायदेशीर आहे. हा लसूण आपल्याला थोडासा कुटून घ्यायचा आहे. तर इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्याच्यात या लसणाच्या पाकळ्या टाकून आपल्याला हा लसूण हलकासा कुटून घ्यायचा आहे. म्हणजेच याची थोडीशी बारीक किंवा थोडीशी जाडसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची. लसूण तुम्ही एखाद्या वाटीत किंवा एखाद्या खलबत्त्यामध्ये देखील बारीक असा कुटून घेऊ शकता. तर इथे हा लसूण मी वाटीमध्ये कुटून घेतलेला आहे. हा लसूण कुटून घेतल्यानंतर आपण यामध्ये एक ते दोन साहित्य टाकणार आहोत. आता नंतर इथे मी लिंबू घेतलेला आहे. आता पूर्ण लिंबू यामध्ये न, न टाकता आपल्याला या लिंबाचे तीन ते चार थेंब यामध्ये टाकायचे आहेत. आता या लिंबामध्ये जास्त आम्ल असतं, त्यालाच आपण सायट्रिक ॲसिड असं म्हणतो. लिंबाच्या रसाने जो दातांवर पिवळा थर चढलेला असतो तो पिवळा थर कमी व्हायला मदत होते. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर त्याऐवजी तुम्ही ते संत्र्याच्या सालीचा रस देखील यामध्ये पिळून टाकू शकता. आणि नंतर यामध्ये मी तीन ते चार चिमूटभर इथे तुरटीचं पावडर घेतलेलं आहे. तुरटीमध्ये देखील अँटीसेप्टिक गुणधर्म असतात जे दात किडण्यापासून लढण्यास मदत करतात. आणि सोबतच थोड्याशा प्रमाणात इथे मी मीठ घेतलेलं आहे. आता या तुरटीचे आणि मिठाचे देखील दातांसाठी खूप फायदे आहेत. तुरटीमुळे दातांमध्ये पोकळी देखील निर्माण होत नाही, शिवाय हिरड्या मजबूत होतात. ही तुरटी पावडर दात व हिरड्या संबंधित समस्यांवर एक रामबाण उपाय आहे. आणि सोबतच यामध्ये थोडीशी कोलगेट टाकायची आहे. आणि शिवाय आपण जे मीठ टाकलेलं आहे त्या मिठाचे देखील आपल्या दातांसाठी खूपच फायदे आहेत. हे तोंडातील बॅक्टेरियांची वाढ थांबते, सोबतच श्वासाची दुर्गंधी किंवा दातांची पोकळी किंवा हिरड्यांचे आजार मिठाने कमी होतात. आता हे सर्व आपण जे काही साहित्य घेतलेलं आहे ते सर्व पूर्ण चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे.
हे सर्व काही आपण जे साहित्य वापरलेलं आहे ते घरातलंच आहे, बाहेरून काहीच आणण्याची गरज नाही. कमीत कमी खर्चामध्ये आपण हा शंभर टक्के रिझल्ट देणारा उपाय घरच्या घरी बनवू शकतो. आणि हे सर्व मिक्स केल्यानंतर साधारण एक ते दोन मिनिटांसाठी हे चांगलं फेटून घ्यायचं. आपण ही घरच्या घरी दातांसाठी खूप प्रभावशाली अशी teeth व्हाईटनिंग क्रीम बनवलेली आहे. दातांवरील पिवळेपणा घालून त्यांना पांढरशुभ्र करण्यासाठी या क्रीमची खूपच अशी मदत होते. teeth व्हाईटनिंग क्रीम दररोज ब्रश करताना आपण ज्या ब्रशवर ज्या पद्धतीने toothpaste घेऊन त्याचा वापर करतो त्याप्रमाणे ही क्रीम ब्रशवर घेऊन वापरायची आहे. ही व्हाईटनिंग क्रीम वापरायला सुरुवात केल्यानंतरच काही दिवसांमध्येच दातांवर नैसर्गिक चमक आल्याचं तुम्हाला दिसेल. नियमित तुम्ही जर ही क्रीम रोज वापरात ठेवली तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटणारच आहे. आपले दात स्वच्छ करण्यासाठी किंवा दातांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते डेंटिस्टकडे जाऊन आपण भरमसाठ पैसा खर्च करतो, पण घरगुती उपायाने देखील ही समस्या आपण दूर करू शकतो. हा उपाय तुम्हाला आवडला असेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. तर आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि सोबतच तुम्ही मला कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा.